नमस्ते फ्रेंड्स, आज आपण नवरात्र विशेष उपवासाचे चमचमीत आणि पौष्टिक असे थालीपीठ कसे बनवायचे ते पाहणार आहोत. थालीपीठ पहा काय मस्त असे बनवून तयार झालेले आहेत. अजिबात तेलकट झालेले नाही आहेत, तुटले नाही आहेत. फक्त दहा मिनिटांमध्येच हे थालीपीठ बनवून तयार होतात. ना साबुदाणा भिजवायचं टेन्शन, ना भाजणी बनवायचं, मस्त चमचमीत असं बिना भाजणीचं फक्त दहाच मिनिटांमध्ये खमंग असे उपवासाचे थालीपीठची रेसिपी जर का तुम्हाला आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग फ्रेंड्स, पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. खमंग आणि चमचमीत असे उपवासाचे थालीपीठ बनवण्यासाठी इथे मी एक मोठा बटाटा उकडून घेतलेला आहे. आता हे बटाटे मी बारीक असे कट करून उकडून घेतलेले आहेत, म्हणजे ते आतपर्यंत छान शिजले जावेत यासाठी. तुम्ही जर का जास्तीचे थालीपीठ बनवणार असाल तर इथे दोन किंवा तीन बटाटे घेतले तरी पण चालेल. आता हे बटाटे आपल्याला स्मॅशरने असे पूर्णपणे स्मॅश करून घ्यायचे आहेत किंवा मग किसणीने तुम्ही किसून पण घेऊ शकता. उकडून मी इथे एक बटाटा घेतलेला आहे. या एका बटाट्यामध्ये आपले इथे आजचे तीन थालीपीठ बनवून तयार होणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे बटाट्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तुम्हाला जितके थालीपीठ बनवायचे तितके तुम्ही बटाट्यांचं प्रमाण वाढवलं तरी पण चालेल. आता यामध्ये मी अर्धी वाटी वरई मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. वरई तुम्ही इथे मिक्सरला बारीक करून घेताना भाजली नाही तरी पण चालेल. बिना भाजताही या वरईची छान अशी पावडर मिक्सरमध्ये बनते. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता हे जे वरईचे तांदूळ आहेत ना, तर ह्याचं पीठ बाजारामध्ये सहज उपलब्ध आहे. या वरईच्या तांदळांना बरेच जण भगरीचे तांदूळ असेही म्हणतात किंवा भगरीचं पीठ असेही म्हणतात. यालाच हिंदीमध्ये शामाके चावल असेही म्हटलं जातं. आता यामध्ये लाल तिखट घालायचे आवडीप्रमाणे आणि हिरवीगार ताजी अशी कोथिंबीर बारीक कट करून घालायची आहे. तुम्ही जर का उपवासाला कोथिंबीर खात नसाल तर नाही घातली तरी पण चालेल. आता या सर्व मिश्रणामध्ये पाणी न घालता बटाट्याच्या मॉइश्चरमध्येच आपल्याला हे मिश्रण सुरुवातीला असं छान एकजीव करून घ्यायचं आहे. बटाट्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये मॉइश्चर असल्यामुळे आपल्याला वरून पाणी घालण्याची आवश्यकता लागत नाही. शक्यतो वरून पाणी घालायचं नाही, नाहीतर मग याची चव पूर्णपणे निघून जाते. आणि कोथिंबीरमध्ये सुद्धा बऱ्यापैकी पाण्याचा अंश असल्यामुळे आपल्याला इथे पाण्याची अजिबातच आवश्यकता लागली नाहीये. आहे त्याच बटाट्याच्या मॉइश्चरमध्ये इथे माझं पीठ पूर्णपणे मळवून झालेलं आहे. गरज वाटली तर तुम्ही फक्त एक ते दोन चमचा त्यामध्ये पाणी घालायचं आहे, त्यापेक्षा जास्त पाणी घालायचं नाही. ज्याप्रमाणे आपण भाकरी बनवताना पीठ मळून घेतो ना, त्याच पद्धतीने इथे तळहाताचा वापर करून हे पीठ छान असं रगडून मळून मळून घ्यायचंय, म्हणजे मग ते छान एकजीव होतं. उपवासाच्या दिवशी छान असं चमचमीत सर्वांनाच खावंसं वाटत असतं, म्हणूनच आजची ही थालीपीठाची रेसिपी आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. मस्त आणि चमचमीत असं हे थालीपीठ अगदी दहाच मिनिटांमध्ये पटकन बनवून तयार होतात. खूपच चविष्ट लागतात, एकदा ट्राय नक्की करा. मस्त असं पीठ इथे मळून झालेलं आहे. आता पुढची तयारी करूया. तर त्यासाठी इथे मी एका पोळपाटावरती एक कॉटनचा असा नॅपकिन घेतलेला आहे. ओलसर करून घ्यायचा आहे नॅपकिन शक्यतो. त्यावरती थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आहे या पद्धतीने आणि पिठामधील काही पोर्शन घ्यायचा आहे.
पीठ घेतल्यानंतर थोडंसं ते आपल्याला हातांवरती वळवून घ्यायचं आहे, म्हणजे मग गोलाकार द्यायला खूपच सोपं होऊन जाईल. थोडंसं हातांवरती वळवून झाल्यानंतर लगेचच आता आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. तर त्यासाठी बोटांच्या मदतीने तुम्ही गोलाकारही देऊ शकता किंवा चौकोनी आकारामध्ये सुद्धा हे थालीपीठ थापून घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि बोटांच्या मदतीने संपूर्णपणे पातळसर असं हे थालीपीठ थापूनच घ्यायचं आहे. कुठे जाडसर वगैरे न ठेवता एकसारखं असं हे थालीपीठ थापून घ्यायचे सर्व बाजूंनी, न तुटता आणि पीठ हाताला न चिकटता मस्त असं छान थालीपीठ थापलं जाते. तुम्ही बघू शकता. बोटांच्या मदतीने थालीपीठावरती असे छिद्र करून घ्यायचे, म्हणजे ते छान खमंग सर्वच बाजूंनी एकसारखे असे भाजले जाते. कोथिंबीरमुळे थालीपीठाला रंग तर पहा काय मस्त आलेला आहे, परफेक्ट. उपवासाचे हे थालीपीठ बनवताना खूप जास्त जाडसर न बनवता पातळसर असेच बनवावे. मी व्हिडिओमध्ये दाखवते अगदी त्याच पद्धतीने. लगेचच हे थालीपीठ भाजून घ्यायचे. तर त्यासाठी एक तवा ठेवलेला आहे गॅसवरती आणि जो आपण नॅपकिनवरती थालीपीठ थापून घेतलं होतं तर अशा पद्धतीने हे थालीपीठ तव्यावरती घालून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्व बाजूंनी तूप सोडायचं आहे. असं तूप मध्ये मध्ये सोडल्यामुळे काय होतं ना, हे छान खरपूस असं खमंग थालीपीठ भाजलं जातं. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, खूप जास्त हाय पण ठेवायची नाही. मीडियम गॅसवरती आपल्याला अगदीच खमंग हे थालीपीठ भाजून घ्यायचं आहे दोन्ही बाजूंनी. थालीपीठ आपल्या इथे छान खमंग आणि खरपूस भाजतंय तोपर्यंत तुम्हाला मी आणखीन एक थालीपीठ इथे थापून दाखवते. खूप सोपी पद्धत आहे, अगदी झटपट हे थालीपीठ बनवून तयार होतात. नेहमी नेहमी साबुदाणा खिचडी आणि भगरीचे तांदूळ खाण्यापेक्षा असं काहीतरी वेगळं बनवलं ना की घरातील मंडळीसुद्धा अतिशय खुशच होऊन जातात. इकडे थालीपीठ तर छान थापून झालंय. पहिलं थालीपीठ ही अगदी मीडियम गॅसवरती छान असं खरपूस भाजलं गेलेलं आहे. आता याला तव्यातनं बाहेर काढून घेऊया. लाल रंगाचं लाल तिखट घातल्यामुळे थालीपीठाला रंग तर पहा काय मस्त आलेला आहे. दोन्ही थालीपीठ इथे मी खरपूस असे भाजून घेते. अगदीच छान खरपूस आणि खमंग असे इथे उपवासाचे bina bhajniche थालीपीठ बनवून तयार झालेले आहेत. कशी वाटली मग तुम्हाला आजची ही रेसिपी? थालीपीठची रेसिपी आवडली असेल तर
या नवरात्रामध्ये एकदा नक्की बनवा.
त्याचबरोबर हे थालीपीठ अजिबात तेलकट तुपकट होत नाहीत किंवा तुटत वगैरे नाही. तुम्ही तर बघू शकताय मस्त गोल गरगरीत असे थालीपीठ इथे बनवून तयार झालेले आहेत. हे थालीपीठ तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर नक्की करा. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयाच तुमच्या आवडीच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.